40मधून जर वरचा नेफा कमी करायचा तर वरचा नेफा किती येतो? 7. म्हणजे मोठ्या लोकांसाठी, म्हणजे मोठ्या लेडीजसाठी आपण 7 इंच कमी करतो. तर पूर्ण उंचीतून किती 7 वजा केले तर किती राहतील? 33.
33.
आता आपल्याला प्लस बॉटम पट्टी लावण्यासाठी आपल्याला 3 इंच ॲड करायची, म्हणून मग किती येतील? 36.
36.
हे झालं पूर्ण उंची आपली. त्याच्यानंतर इथे आपण बॉटम घेराचा अर्धा टाकणार आहोत. बॉटम किती आहे? 15.
15.
15चा अर्धा किती येतो?
7.5.
7.5 प्लस 1 इंच फिटिंगसाठी.
फिटिंगसाठी.
त्याच्यानंतर इथे कपड्याचा पूर्णपणा येतो. म्हणजे जर कपडा तुम्हाला चुन्या लागत असेल असा 22 इंच 23 इंच घेतला तरी चालतो, आणि चुन्या जास्त लागत असेल तर हा जास्त घेतला तरी चालतो. इथून छाती ते सीट घेराचा पाचवा भाग टाकायचा आहे आणि प्लस 1 इंच टाकायचं आहे. सीट घेर किती आहे हा?
44.
44. 44चा पाचवा भाग किती येतो?
8.8.
8.8 म्हणजे 8.75, आणि त्याच्यात प्लस 1 इंच केलं तर किती येईल? 9.75.
9.75.
हा आला.